नमस्कार, मी PRAMOD GOSAVI प्रतिबिंबमध्ये आपलं स्वागत करतो. परवा रोपळे तालुका माढा येथे माढा करमाळ्याचे नूतन आमदार नारायणआबा पाटील यांचा नागरी सत्कार झाला. या सत्काराला उत्तर देताना नारायणआबा पाटील यांनी विकास कामात अडथळा आणणाऱ्यांना सुट्टी नाही असं सूचक इशारा अशा कामामध्ये अडथळा आणणाऱ्यांना दिला. अतिशय योग्य असा इशारा होता. एक लोकप्रतिनिधी म्हणून त्यांनी घेतलेली भूमिका निश्चितच रास्त आहे, तिचं स्वागतच केलं पाहिजे. आता दुसरा मुद्दा ला उपस्थित झाला आहे तो म्हणजे दहीगाव उपसा सिंचन योजनेच्या सरबडोह गावाच्या हद्दीत चोवीस पाईप जाळून टाकण्यात आलेले आहेत. यामुळं ज्या कंपनीने हे पाईप तिथं ठेवले होते त्यांचं पंधरा लाख रुपयाचं नुकसान झालेलं आहे. या बाबतीत संबंधित पोलीस स्टेशनला तक्रार दाखल करायला गेल्यानंतर तक्रार दाखल करून घेण्याबाबत टाळाटाळ केली जात असल्याची धक्कादायक माहिती समोर येते आहे. वास्तविक पाहता यापूर्वीचे आमदार म्हणजे आताचे माजी आमदार संजय मामा शिंदे यांनी त्यांच्या कार्यकाळात एक हजार चोपन्न कोटी रुपयाची कामं मंजूर करून घेतलेली होती. जी कामं विधानसभा निवडणुकीपूर्वी सुरू होणं अपेक्षित होतं, परंतु ती विलंबाने सुरू झाली. निवडणूक निकालानंतर ही कामं सुरू झालेली आहेत. ही ह्या करमाळा तालुक्याच्या विकासाला चालना देणार आहे. या कामांमध्ये एकाहत्तर किलोमीटर लांबीच्या राशीन ते वेणेगाव या रस्त्याचा जसा समावेश आहे, तसं कोंढार चिंचोली ते इंदापूर पुणे जिल्हा पुणे या मार्गावरील डिकसळ येथे भीमा नदीवर पूल बांधण्याचं काम हे देखील सुरू झालेलं आहे. अशी अनेक कामं सुरू झालेली आहेत. वास्तविक पाहता या <clears throat> सुरू झालेल्या कामामध्ये आमदारांनी घेतलेली भूमिका निश्चितपणे स्वागतार्ह आहे. आता प्रश्न असा उपस्थित होतो की दहीगाव उपसा सिंचन योजनेच्या पाईपलाईनमधून, म्हणजे ती उजव्या कॅनॉलची वितरिका होती, तिच्यावरची चोवीस पाईप जाळून टाकण्याचा जो प्रकार झालेला आहे हा प्रकार निश्चितच निंदनीय आहे. कारण शेतकऱ्यांच्या आयुष्यात कुठेतरी एक वेगळं आशेचं किरण या सिंचन योजनेच्या माध्यमातून उभा राहणार पाहायला मिळणार आहे. असं असताना ती पाईप जाळून टाकण्याचा गोरख धंदा जो झालेला आहे तो अतिशय हीन प्रवृत्तीचा आहे आणि याची चौकशी करण्याची मागणी आमदार नारायणआबा पाटील करण्याचं धाडस दाखवतील का, हा खरा प्रश्न आता त्या भागातल्या जनतेमधून उपस्थित केला जातो आहे. स्टेजवरून सूचक इशारा देणे वेगळे आणि प्रत्यक्ष कृतीत ते इशारे उतरवणे वेगळे. तर आता त्यांनी माढा तालुक्यात येऊन रोपळ्यातनं इशारा दिलेला होता की विकास कामामध्ये अडथळा आणणाऱ्यांना सुट्टी नाही. मग आता दहीगाव उपसा सिंचन योजनेची पाईपलाईन टाकणे आणि त्यातून पाणी देणे हे विकास कामच आहे. त्यामुळे हे विकास काम बंद पाडण्याचा गोरख धंदा ज्यांनी केलेला आहे त्यांच्यावर कारवाई करा अशी मागणी करायचं धाडस आमदार दाखवतील का, दाखवणार का, हा खरा प्रश्न आहे. यापूर्वीपासून सोलापूर जिल्ह्यामध्ये विरोधकांची विकास कामं अडकवून ठेवण्याचा एक अकलूज पॅटर्न दोन हजार नऊपर्यंत या जिल्ह्यात कार्यान्वित होता. हळूहळू हा पॅटर्न अस्ताला गेला. आज त्याच पॅटर्नचा हा भाग जनतेसमोर येतो आहे. ही अतिशय वेदनादायी गोष्ट आहे आणि या बाबतीत आमदारांनी आपलं कर्तव्य म्हणून तातडीनं दहीगाव उपसा सिंचन योजनेच्या पाईप जाळणाऱ्याच्या विरोधात कायदेशीर कारवाईसाठी शासन दरबारी आग्रह धरणं आवश्यक आहे. ते धरतील का हा प्रश्न करमाळा तालुक्यातली जनताच आता उपस्थित करू लागलेली आहे. त्यामुळं आपण आमदार काय भूमिका घेणार याकडं काही काळ प्रतीक्षा करू आपण. आज प्रस्तुत प्रतिनिधीने आमदारांची भेट घेतली, परंतु आमदारांनी हे पाईप कुठले, कोणत्या गावात, कुणी जाळले, कसे जाळले असे प्रश्न उपस्थित करून यावर बाकी प्रतिक्रिया द्यायचं टाळलेलं आहे. त्यामुळं आता जनतेला प्रश्न पडला आहे की खरोखरच या विषयात आमदार ठोस भूमिका घेणार का? आपण तोपर्यंत काही काळ याची प्रतीक्षा करूया. आज आपण याच ठिकाणी थांबतोय. धन्यवाद. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. धन्यवाद.